मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मंदिर म्हटलं की फुलांना विशेष महत्त्व असतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या समाधी मंदिरात सुद्धा असाच पूजेसाठी, पालखीसाठी फुलांचा वापर नेहमी होत असतो. गोंदवल्यातील समाधी मंदिरात रोजच ताजी आणि टवटवीत पाने, फुले, तुळशीपत्र इतक्या मोठ्या प्रमाणात येतात तरी कुठून, असा सहज प्रश्न भाविकांच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. समाधी मंदिर समितीने पूर्वीपासूनच मंदिराजवळच्या चैतन्य पुष्पवाटिकेच्या माध्यमातून यासाठी कायमची व्यवस्था केली आहे. या पुष्पवाटिकेमध्ये सुधारणा करून आता श्री ब्रह्मचैतन्य नवग्रह पुष्पवाटिका साकारण्यात येते. या वाटिकेमध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने विविध उपयोगी रोपांची लागण करण्यात आली आहे. या वाटिकेमध्ये खास बाबी काय आहेत, सविस्तर जाणून घेऊया आपल्या माणदेशी आवाजाच्या माध्यमातून.
आपल्याकडं इथं ह्या रोपवाटिकेमध्ये एकूण छप्पन्न प्रकारची फुलझाडं आहेत. अशी वेगवेगळी त्याची नावं आहेत. म्हणजे हे जे आहेत ते हे इंग्लिश झाडं आहेत. हे जट्रोप आहे, क्रिस्टिना फायकस आहे, पेन्सिल पाईन आहे, कामिनी आहे. ही जी आहेत ती शोची झाडं आहेत. आणि आपल्याकडे जी फुलझाडं जी आहेत, जसं की चाफा आपल्याकडं पाच प्रकारचा आहे, शेवंती आपल्याकडं अकरा कलरमध्ये आहे, झेंडू आहे, ला ऑरेंज कलरचा आहे, पिवळ्या कलरचा आहे, त्याच्यानंतर सोनचाफा आहे, आपलं कृष्णकमळ आहे. कृष्णकमळ दोन कलरचे आहेत, निळा आणि जांभळा, निळा आणि लाल असे दोन कलर आहेत आपल्याकडं. त्याच्यानंतर अनंत आहे, तगर आहे, रातराणी आहे, जास्वंदीचे सहा सहा सात प्रकार आहेत, गुलाब आहेत आपल्याकडं, गुलाब देशी गुलाब आहे, नंतर आपल्याकडं डच गुलाब पण आहे, असे दोन तीन प्रकारचे गुलाब आहेत. नंतर आपल्याकडं ह्याच्या संक्रांत वेल आहे, कागडा आहे, नंतर सोनचाफा आहे. अशी आपल्याकडं फुलझाडं उपलब्ध आहेत. आपण लागण केलेली आहे आणि आपण आणखी जशी जागा आपली तयार होती तशी आपण लागण करतोय. लिली आपल्याकडे दोन तीन प्रकारचे आहे, लिलीचे कंद पण आपल्याकडे आहेत, निशिगंध आहे, निशिगंध दोन प्रकारचा आहे. हे बागेचं व्यवस्थापन करण्यासाठी मुख्य दोन आपल्याकडं सेवेकरी आहेत, एक अमोल आणि एक वैभव तोरशे. अमोल सूर्यवंशी आणि वैभव तोरशे हे दोघे जण बागेचं संपूर्ण काम बघतात. याच्यात त्या झाडांना वेळेवर खत देणं, त्याच्या जे आळवणी आहे किंवा त्याला जे काही खताचे डोस असतील तो ते त्यांच्या त्या ठरलेल्या दिवशी ते वेळेवर ते देतात.
अ, नंतर आपण जे पाण्याचं जे अ, नियोजन आहे ते पाण्याचं नियोजन पूर्ण आपण ठिबकद्वारे अ, त्याचं अ, हे करतो. सिंचन जे आहे ते ठिबकद्वारे केलेलं आहे. सो आणि एकाच टाकीतून सगळ्या अ, बागेला एका वेळेला म्हणलं तरी आपण एका वेळेला ती बाग संपूर्ण भिजवू शकतो, असं आपण त्या ठिबकचं हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या झाडांना आपण असं पाट पाण्यानं किंवा ह्यानं पाणी देत नाहीये. आपण हे सगळं पाणी जे आहे ते आपण ठिबक शे- सिंचननं देतो.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.